Hello.
Hi everyone.
आज आमच्या आयुष्यामधला खूप मोठा दिवस होता, कारण आज आम्ही आमचं स्वतःचं घर पाहण्यासाठी अगदीच पहिल्यांदा आलो होतो. तर ही फर्स्ट व्हिजिट होती फ्लॅटची. आजपर्यंत फक्त इमॅजिन केलेलं आणि आज कळणार होतं की हे ॲक्च्युली कसं बनलं. याचा मी मोठा व्लॉग बनवणार आहे, तो नक्की पहा. आणि हे सगळं पाहून झाल्यानंतर खाली गेलो ॲम्युनिटीज पाहायला. इथून काही आत्मजा निघायचं नाव घेत नव्हती.
ऑलरेडी खूप लेट झाला आहे. आत्मजाला म्हणतोय घरी चल, घरी चल, पण ती तरी पण काही ऐकत नाही. आता लपून बसले मी, तिची गंमत बघू आपण.
मला असं वाटलेलं की ती मला शोधायला येईन, पण माझाच पोपट झाला. ती तिची एकटी खेळत बसलेली. फर्स्ट फ्लोअरच्या ॲम्युनिटीज पाहून झाल्यानंतर खाली गेलो होतो. बॅडमिंटन, पोडियमवरचा कम्युनिटी हॉल, ओपन जिम पाहून झाल्यानंतर आम्ही ग्राउंड फ्लोअरला आलो होतो, जिथे बास्केटबॉल, बॉक्स क्रिकेटचं ग्राउंड होतं आणि आत्मजाची नुसती स्विमिंग करण्यासाठी गडबड चालू होती. पण ते आज नक्कीच पॉसिबल होणार नव्हतं, कारण कॉस्ट्युम वगैरे काहीच नव्हतं आणलं. आत्मजाला कसं बसं समजवत म्हटलं आपण चल जिम पाहून येऊयात. त्यामध्ये हे इंडोर्स गेम्स होते, कॅरम बोर्ड होता, चेस होता, TT होता. समीर आणि मी खूप जास्त एक्सायटेड होतो ते आमची जिम पाहण्यासाठी, कारण समीरने आणि मी दोघांनी पण ठरवलं आहे की आपण फिट असं राहायचं आहे, त्यासाठी जिम तर केलीच पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आत्मजाचं काही गाणं संपतच नव्हतं, तिला स्विमिंगच करायला जायचं होतं. मग तिची समजूत काढण्यासाठी पुन्हा एकदा ज्यूस प्यायला आलो, पण तो पण प्रयत्न फेलच ठरला. शेवटी मग तसंच तिला रडत घरी आणला. घरी आल्यानंतर मी छान झोप काढली. समीरने ऑलरेडी वरण आणि भाकरी बनवून ठेवलेली, चटणी मी उठल्यानंतर बनवली आणि असं मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर छान वॉक घेऊन आलो. मग त्यानंतर आत्मजासाठी ड्रायफ्रूट्स भिजत घातले. चला भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.